Audio Jungle.
बांधकाम कामगार बांधवांना भांडे किट वाटप. नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चाकूर तालुक्यातील घरणी या गावात गरीब कामगार बांधवांना भांडे किट सार्वजनिक सभागृह घरणी येथे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख कार्यकर्त्या श्रीमती अंजली येदले या होत्या. सर्व मान्यवरांचे स्वागत पण यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी घरणी गावच्या सरपंच उषाताई कांबळे, उपसरपंच माननीय शिवाजी काका बनगिरे, एस पी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक तथा तंटामुक्ती उपाध्यक्ष सुनील शिंदे, एस पी न्यूज चॅनलचे उपसंपादक पवन हनुमंते, सामाजिक कार्यकर्त्या कविताताई भालेराव, अनिता वाघमारे, भरत पांचाळ, सुज्ञान शिंदे, भाग्यश्री हनुमंते, विजयमाला शिंदे, लखन शिंदे व सोबतच इतर गावच्या ग्रामस्थांसह घरणी गावचे ग्रामस्थही उपस्थित होते. समस्त बांधकाम कामगारांना रोजच्या वापरात येणारे भांडे किट वाटप केले. याचे सर्व श्रेय श्रीमती अंजली येदले यांना जाते. बाकी अंजली येदले यांनी आपली प्रतिक्रिया व कामगार बांधवांना काही माहिती दिली ते जाणून घेऊया.
माझं नाव येदले अंजली ज्ञानेश्वर, घरणी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या मंडळामार्फत शासनानं प्रत्येक कामगारासाठी स घर उपयोगी संच वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. येथे माझं पद आहे मानव सुरक्षा समिती जिल्हा महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि बांधकाम कामगारांना हे घरगुती संच वाटप इथं सुरू आहे घरणीमध्ये.
आज घरणी गावामध्ये किती किट वाटप केल्या?
आज घरणी गावामध्ये पन्नास किटचं वाटप झालं आहे.
आज रोजी किती केल्या? आता
आज रोजी आपले बांधकाम कामगाराचे तीस किट वाटप झाले आहे.
कुठल्या
पाठीमागे दोन झाले तर आणि आज तीस झाले. तर
आज कुठल्या कुठल्या गावातल्या वाटप झाल्या?
वाघोली, घरणी आणि आंबुलगा आणि त्याच्यानंतर शिवणी हा चार गावचे वाटप झाले. टोटल किट आपल्याकडे पन्नास आले तर तरी घरणीमधले तीस आहेत, वाघोलीमधले सात आहेत आणि शिवणीमधले पाच आहेत आणि नंतर त्याच्या आंबुलग्यामधले सात आहेत.
घरणी गावातले कामगार योजनेचे लोक अजून किती किती शिल्लक आहेत?
नाही, तसं नसते. त्याच्यामध्ये बांधकाम कामगाराची नोंदणी झाल्याच्या नंतर ऑफिसमधून त्याचं अप्रुव्हल येते, त्याच्यामध्ये रिजेक्ट असते, स्टेटस पेंडिंग असते, नंतर त्याचे रिझन असते. तर जे काही त्रुटी पडेल आपण जर सात दिवसाच्या आत स्पष्टीकरण दिलो तर ते स्पष्टीकरण दिल्याच्या नंतर अप्रुव्हल तर येते किंवा रिजेक्ट तर होते, त्याच्यानंतरच समजते. कारण की यादी ऑटोमॅटिक येत नाही, जोपर्यंत ॲक्टिव्हचा मेसेज येत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करता येत नाही.
आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या मार्फत कामगार बांधवांना तुम्ही काय माहिती देऊ शकता?
सगळ्यांना सांगन की एस पी न्यूज हे चॅनल आमच्यासाठी अहोरात्र, म्हणजे आम्ही कधीही त्यांना मदतीला सांगितलो तर ते लगेच आमच्याकडे धावून येतात. आम्ही आमच्यावर जर कधी काही वेळ आली किंवा काही टाईम पडला, काही बातमी सांगायची असली किंवा काही अडचण आली तर आमच्यासाठी तरी सुनील सुनील शिंदे पत्रकार आणि पवन हनुमंते हे आमच्यासाठी खरोखरच एक मित्रासारखे आहेत आमच्यासाठी.
धन्यवाद मॅडम.
एस पी न्यूज चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंते.